नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला भा नॉनव्हेजची भाजी असो किंवा व्हेजची भाजी, तर आपली भाजी घट्ट व दाटसर होण्यासाठी व चविष्ट लागण्यासाठी मी आज तुम्हाला येसूरची recipe शेअर करणार आहे. तर अगदी घरच्या साहित्यात व साध्या सोप्या पद्धतीमे पद्धतीमध्ये मी तुम्हाला recipe सांगणार आहे. चला तर recipe ला सुरुवात करू. तर इथे मी एक वाटी बाजरी घेतलेली आहे. तर पा अशा प्रकारे बाजरी स्वच्छ अशी पाकडून निवडून घे खडे बघून घेतलेले आहे. त्यानंतर त्याच वाटीने मी इथे एक वाटी डाळ घेतलेली आहे. तर ही ही घरची हरभरा डाळ आहे. तुमच्याकडे विकतची असेल तर विकतची वापरू शकता. त्यानंतर इथे एक अर्धी वाटी भरेल एवढी कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी थोडीशी गरम करून घ्यायची. त्यानंतर एक चमचा शहाजिरे, एक मसाला वेलची, दालचिनीचे तुकडे, दहा ते पंधरा इथे मिरी, एक चमचा जिरे व दहा ते पंधरा लवंगा इथे घेतलेल्या आहेत. व त्यानंतर मसाले आपण सर्व थोडेसे भाजून घेणार आहे. व इथे बाजरी मंद गॅसवरती छान असे आपल्याला कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हरभरा डाळ ही थोडीशी मंद गॅसवरती थोडासा कलर चेंज पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची. बाजरी व हरभरा डाळीमुळे आपल्या नॉनव्हेजच्या भाजीला चवही खूप छान येते व दाटसरपणाही आपल्या भाजीला येते. अगदी दोन चमचे त्यामध्ये भाजीमध्ये टाकली तरी आपली भाजी अगदी चविष्ट व दाटसर अशी बनते. तर हरभरा डाळी आता मी इथे छान अशी भाजून घेणार आहे. त्यानंतर एक बारीक वाटी इथे मी गावरान धने घेतलेले आहेत. धनेही आपल्याला छान असे कलर चेंज परे पडेपर्यंत व थोडासा वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे पाच ते सहा इथे मी तमालपत्राची पानेही टाकलेले आहेत. तर आता हे आपल्याला छान असं सर्व बारीक करून घ्यायचं. मिक्सरलाही बारीक होईल. जर तुमच्याकडे गिरण नसेल तर तुम्ही गिरणीवरतीही दळू शकता. तर इथे मी छान असे बा गिरणीवरती बारीक आपण जसे पीठ दळतो त्या पद्धतीने मी दळून घेतलेलं आहे. तर पहा, इथे तयार झालेला आहे आपला येसूर. तुम्ही हा व्हेज किंवा नॉनव्हेज कोणत्याही भाजीला टाका, अगदी भाजीची चव व दाटसरपणा अगदी वाढतोच. तर नक्कीच करून पाहावं. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आहे, तर नक्कीच करून पाहावा. तुमच्या भाजीला एक वेगळी अशी छान अशी टेस्ट आणणार. recipe आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.